आजची रेसिपी तर खूपच साधी, सरळ, सोपी आहे आणि तितकीच हेल्दी सुद्धा आहे. ही रेसिपी तुम्ही सकाळी नाश्त्याला, दुपारच्या जेवणात, मुलांच्या टिफिनसाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी कधीही बनवू शकता. तर आजच्या रेसिपीमध्ये आपण पाहणार आहोत palak che ghavan. हो, हे पालकचे डोसे नसून साधे सोपे घावण आहेत आणि सोबतच झटपट तयार होणारी पनीरची भुर्जी. खूपच छान लागते ही पनीरची भुर्जी. चला तर याची रेसिपी पाहूया. इथे मी एक जुडी पालकची पानं साफ करून स्वच्छ धुवून घेतली आहेत. ही पानं आता गरम पाण्यामधून काढून घ्यायची आहेत. त्यासाठी इथे मी गॅसवर पाणी गरम करायला ठेवलंय. पाण्याला उकळी आली की त्यात थोडंसं मीठ घाला. त्यानंतर यात ही स्वच्छ धुवून घेतलेली पालकची पानं घाला. पालक आपल्याला खूप जास्त वेळ सुद्धा पाण्यामध्ये शिजवायचा नाहीये, कारण पालक असाच पाण्यात जास्त शिजवला तर त्यातील पोषक तत्व सगळी निघून जातात. त्यामुळे फक्त एक मिनिटभरच पालक गरम पाण्यातून काढून घ्या. त्यानंतर लगेचच तो चाळणीवर काढून घ्यायचा. थोडासा पसरवून घ्या. पालक असाच हिरवागार राहण्यासाठी लगेच त्यावर थंड पाणी घाला. शिजवून घेतलेला पालक मिक्सरमध्ये घालून त्याची पेस्ट करायची आहे. यातच मी एक हिरवी मिरची आणि आलं सुद्धा घातलंय. थोडंसं थंड पाणी घाला किंवा एखादा बर्फाचा तुकडा घाला. बर्फाचा तुकडा घातल्याने पालकची पेस्ट छान हिरवीगारच राहते, काळी पडत नाही. ही बघा, मस्त हिरवीगार पेस्ट तयार झाली आहे. आता घावणासाठी पीठ घ्यायचं. इथे मी अडीच वाटी तांदळाचं पीठ घेतलंय. तुम्हाला जितके घावण बनवायचे आहेत त्यानुसार पीठ कमी जास्त घेऊ शकता. चवीसाठी थोडंसं मीठ घाला. यात थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्या. सुरुवातीला जास्त पाणी घालायचं नाही. घावणाचं पीठ जरी आपण सैलसर भिजवतो तरी सुरुवातीला जास्त पाणी घालून पीठ भिजवायचं नाही. अशा प्रकारे थोडं थोडंच पाणी घालून पीठ छान मळून घ्यायचं. जसं चपातीसाठी किंवा भाकरीसाठी पीठ मळून घेतो त्याप्रमाणे अगोदर पीठ छान मळून घ्या. साधारण पाच ते सात मिनिटं तरी पीठ चांगलं मळून घ्या. घावणाचं पीठ असं मळून घेतलं तरच घावण पातळ आणि कुरकुरीत होतात आणि घावण तव्यावर पसरवताना त्याचा गोळा होत नाही, एकसारखं पसरवता येतं. त्यामुळे पीठ चांगलं मळून घ्या. अशा प्रकारे पिठाला मेळ येईपर्यंत म्हणजे पीठ असं क्रीमसारखं स्मूथ होईपर्यंत मळून घ्यायचं. आता यामध्ये ही तयार केलेली पालकची पेस्ट घाला. पेस्ट पिठामध्ये मिक्स करून घ्या. पेस्ट बनवताना त्यामध्ये सुद्धा जास्त पाणी अगोदरच घालू नका, नाहीतर घावणचं पीठ जास्त पातळ होईल. हे पीठ जास्त पातळ किंवा खूप घट्ट पण ठेवायचं नाही. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे पीठ भिजवा, जास्त घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही. आपलं घावणचं पीठ तयार आहे. पण घावण घालण्याआधी झटपट पनीरची भुर्जी बनवून घ्या, म्हणजे गरमागरम घावणसोबत भुर्जी सर्व करता येईल.
भुर्जीसाठी मी तीन मीडियम साईजचे कांदे बारीक कापून घेतले, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलाय, सोबतच हिरवी मिरची बारीक चिरून घेतली आहे. त्यानंतर पनीर लागणार आहे. पनीरची भुर्जी करायची आहे त्यामुळे पनीर असा बारीक चुरून घ्यायचा. सगळा पनीर असा बारीक चुरून घ्या. पनीर चुरून झाला की झटपट भुर्जी बनवून घ्यायची. भुर्जी बनवण्यासाठी एका कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घाला. तेल तापलं की त्यात जिरं घाला, हिरवी मिरची घालायची, बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा. कांदा थोडासा परतून घ्या. त्यानंतर टोमॅटो घाला. टोमॅटो खात नसाल तर टोमॅटो न घालता सुद्धा तुम्ही भुर्जी बनवू शकता, पण टोमॅटोने अजून छान टेस्ट येते पनीरच्या भुर्जीला. कांदा टोमॅटो थोडासा मऊ झाला की त्यात अर्धा चमचा हळद घाला, पाव चमचा लाल तिखट घाला. हिरवी मिरची घातली आहे त्यामुळे लाल तिखट कमीच घालायचं. थोडीशी धणा जिरा पावडर घाला किंवा अगदी थोडासा गरम मसाला घालू शकता. चवीनुसार मीठ घाला. सगळे मसाले कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. आता यात बारीक करून घेतलेला पनीर घालायचा. सगळे जिन्नस एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता यावर झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटं पनीर शिजवून घ्या. पनीरची भुर्जी बनवायला अजिबात वेळ लागत नाही, अगदी दोन ते तीन मिनिटातच पनीरची भुर्जी तयार होते. आणि पनीर जास्त पण शिजवायचा नाही, नाहीतर तो कडक होतो. वरून फ्रेश कोथिंबीर घाला. अशा प्रकारे आपली झटपट पनीरची भुर्जी तयार झाली आहे. भुर्जी तयार आहे. आता आपण गरमागरम घावण बनवून घ्यायचे. पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. पीठ चमच्यातून असं एकसारखं पडलं पाहिजे. असा पिठाला मस्त मेळ आला पाहिजे, म्हणजे घावण पण छान होतात. तवा चांगला गरम करून घ्यायचा. गॅसची फ्लेम मीडियम ते हाय ठेवायची, म्हणजे मोठा गॅस ठेवायचा. दोन चमचे पीठ तव्यावर घालून घ्यायचं आणि एकाच डायरेक्शनने गोल फिरवत घावण पसरवून घ्यायचं. बघा, डोशासारखं सहज पसरलं जातं. मस्त घावण तयार होतोय. लगेच यावर झाकण ठेवून एक मिनिटभर शिजवून घ्या. वरून छान वाफ आली की झाकण काढून वाफ जाऊ द्यायची. नंतर घावण पलटून घ्यायचं. बघा किती मस्त घावण तयार झालंय. रंग पण छान आलाय पालकचा. पनीरच्या भुर्जीसोबत हे पालकचे गरमागरम घावण सर्व करा, खूप टेस्टी लागतात आणि तितकेच हेल्दी पण आहेत. सगळे घावण असेच बनवून घ्या. हे बघा, मस्त पातळ आणि जाळीदार होतात.
मुलांना जर तुम्हाला हे टिफिनला द्यायचे असतील तर या घावणमध्ये अशी पनीरची भाजी भरून त्याचा रोल करून टिफिनमध्ये देऊ शकता. मुलं पण पालक पनीरचा रोल आवडीने खातील. पालकच्या घावणासोबत पनीरची भुर्जी खूपच टेस्टी लागते किंवा बटाट्याची भाजी सुद्धा यासोबत खाऊ शकता. पण ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. घरातल्यांनाच नाही तर पाहुण्यांना सुद्धा शंभर टक्के आवडेल इतकी सुंदर रेसिपी आहे. ज्यांची मुलं पालक किंवा पनीर खात नसतील त्यांनी तर जरूर ट्राय करा, मुलं नक्की आवडीने खातील, कारण हा माझा स्वतःचा अनुभव आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच छान छान रेसिपींसोबत. तोपर्यंत बाय बाय.